शब्दांच्या पलीकडचं गाणं ज्याच्या हृदयात वसतं, भावनेच्या प्रत्येक लहरीवर जो सूर चढवतो. क्रिकेट, ट्रेकिंग आणि सुरांची साथ या त्रिसूत्रीने घडलेलं एक झंझावाती व्यक्तिमत्व म्हणजे वेद काजळे. ट्रेकिंगच्या वाटांवर चालत स्वप्नांचा आवाज त्याच्या गाण्यातून उमटतो. 12वी सायन्सचं शिक्षण पूर्ण करून BSc शिक्षण घेत असलेला आणि बालपणापासून संगीत साधनेची वाट निवडणारा वेद बालपणापासून तो संगीत साधना करतोय. चित्रपट गीतांनी रसिकांच्या मनात घर करणारा हा गायक शालेय जीवनात वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि त्यातून त्याने स्वतःची गायकी घडवली. त्यास क्रिकेट, ट्रेकिंग आणि गायनाची आवड आहे. त्याने प्राथमिक शिक्षण घेत असताना देशभक्तीपर गीत सादर केले आणि त्या शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी दाद दिली. तेव्हापासून त्याला गायनाची आवड निर्माण झाली. ती आजतागायत त्याने जोपासली आहे. गायकी हीच साधना, किशोरदाची झंकार, रफी साहेबांचा दरारा त्याच्या गाण्यांतून आजही त्यांच्या सुरांची सावली जाणवते. आज त्याचा सूर रंगमंचावर झळकणार महानगर मानिनी महागायिका या भव्य महाअंतिम सोहळ्यात. सुरांच्या या महायात्रेसाठी वेद काजळेला खूप खूप शुभेच्छा.